दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या विद्यालयात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यशाळेचे हे चौदावे वर्ष आहे आणि आतापर्यंत सात ते आठ हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत सहभाग घेतलेला आहे. आपली संकुलच पूर्ण संस्था आणि संकुल दोन्ही यामध्ये अग्रेसर होऊन कार्य करत असते. जसं राम सेतू बांधताना खारीचा वाटा त्या खारुताईने उचलला, त्याचप्रमाणे पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी आमची संस्था आणि संकुल नेहमी असे पर्यावरणपूरक उपक्रम घेत असते. त्यातील प्रभावी उपक्रम म्हणजे गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळा आहे. आणि नुसते कार्यशाळा घेऊन भागत नाही, तर विद्यार्थ्यांनी ते घरी गणपती बसवावेत आणि स्थापन करावे, त्याची मनोभावे पूजा करावी आणि त्याचे फोटो शाळेला पाठवले जातात आणि त्याचं प्रदर्शनही शाळेत केलं जातं. यातून उद्देशपूर्ती पूर्णत्वाकडे जाते आणि अशा पद्धतीनं संस्था व विद्यालय पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळा घेते. धन्यवाद. पर्यावरणपूरक जे गणपती आपण तयार करतो, शाळा ही मोफत विद्यार्थ्यांना माती पुरवते आणि बॉम्बे क्ले जी माती आहे ती आठ दिवस अगोदरच ती आपण भिजवून ठेवतो आणि विद्यार्थ्यांना मोफत ते मातीचे गोळे वितरित करतो. आज जवळजवळ दोनशे बारा विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
मागच्या अनेक वर्षापासून पर्यावरण गतिविधी अंतर्गत आपण विद्यार्थ्यांच्या घरी आणि पालकांपर्यंत, समाजापर्यंत योग्य संदेश जावा आणि विद्यार्थ्यांच्या पालकांच्या घरी समाजामध्ये विघटन होणाऱ्या मूर्ती बसवल्या जाव्यात यासाठी म्हणून एक संदेश देण्यासाठी विद्यार्थ्यांमार्फत कृतीयुक्त अभियान हे आपण राबवत आहोत. विद्यार्थ्यांना आपण पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती तयार करायला शिकवणं आणि त्याबरोबर पालकांमध्ये आणि समाजामध्ये संदेश पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत. यावर्षी साधारण दोनशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांना मूर्ती कशा पद्धतीने तयार करायची याचं मार्गदर्शन, त्याचबरोबर ते खर्चिक विद्यार्थ्यांसाठी असू नये यासाठी शाळेमार्फतच ही मूर्ती तयार करण्यासाठी आपण भिजवलेली माती पुरवतो आणि त्याद्वारे विद्यार्थ्यांचं एकतर प्रशिक्षणही होतं आणि समाजापर्यंत चांगला संदेश पोहोचवण्याचं काम आपण करतो.
नमस्कार, मी श्रिया संदीप मादरपल्ले. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी पर्यावरणपूरक गणपती हा स्थापन केला जातो. मूर्ती तयार करून आम्ही तोच गणपती घरी स्थापन करतो आणि आम्ही हा संदेश देऊ याच्यातून की मातीची गणप मातीची मूर्ती तयार करून जर तुम्ही घरी मूर्ती स्थापन केलीत तर यामुळे पर्यावरणाचे रक्षण होईल. धन्यवाद.
श्री केशवराज विद्यालयात विविध उपक्रम राबविले जातात. त्या उपक्रमांपैकी एक उपक्रम म्हणजे गणप हे पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती तयार करून करून करण्याची कार्यशाळा होय. ह्या कार्यशाळेत आम्ही दरवर्षी शाडू मातीपासून विविध गणपतीची मूर्ती तयार करून करतो व त्या आपापल्या घरी त्या गणपतीची प्रतिष्ठापना करतो व सग समाजाला संदेश देतोच की प पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती तयार करा. आणि सध्या बाजारामध्ये मिळणाऱ्या विविध मूर्ती ह्या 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 पी ओ पी केलेल्या असतात. त्या व त्या प्रदूषण होतं व का विसर्जनाच्या दिवशी त्या विसर्जित केल्या जातात न नद्यांमध्ये, विहिरीमध्ये. त्यामुळे का आपल्या का आपल्या का ग हे परिसरात प्र प्रदूषण होतं. त्यामुळे का आमची शाळा ही प पर्यावरणपूरक गणपती तयार करा असा संदेश सगळ्यांना देते. धन्यवाद.
नमस्कार, मी गुंजन दीपक कुमार मंत्री. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या शाळेत पर्यावरणपूरक गणपती तयार करण्याची कार्यशाळा घेतली आहे आणि गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी मी यात सहभाग घेतला आहे. मला या कार्यशाळेत खूप आनंद येतो आणि आमची संस्था दरवेळेसच असे उपक्रम घेत असते आणि आपणही आपल्या घरी पर्यावरणपूरक गणपती स्थापन केले पाहिजेत. त्यामुळे आपल्या पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची आपण काळजी घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेया धर्मराज गाडे. आज आम्ही अ, गोकुळ सभागृह येथे कार्यशाळा आहे, त्यामध्ये पर्यावरणपूर्ण गणपती बनवायचा आहे. आम्ही सर्वांनी हे मिळून गणपती बनवलेला आहे. यामध्ये आम्हाला खूप आनंद भेटला. आम्ही सर्वजण पर्या पर्यावरणपूरक गणपती बनवणार आहोत.
नमस्कार, माझं नाव विहान प्रणव अडसुळे आहे. मी तुम्हाला अ, गणपतीविषयी सांगणार आहे. अ, श- माझ्या शाळेचे नाव अ, श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर आहे. आपण अ, पर्यावरणपूरक अ, गणेश मंडळ अ, शाळेत स्थापन करतो व घरी पण स्थापन करतो आणि आम्ही सरांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही घरी पण स्थापन करतो.